पण हमी भाव जो लाडके बहीण ह्या आम्हाला योजनाच नाही पाहिजे. आमचा परिवार आम्ही जगू, फक्त आम्हाला कापसाचा भाव नीटप्रमाणे आम्हाला दहा हजार हेक्टरी हेक्टरी पाहिजे आणि सोयाबीनवर नाही का सात आठ पाहिजे. बस एवढं आमची मागणी आहे ना. हे तेव्हाच आम्ही सरकार निवडून देऊ, नाही तर आम्ही अन्यथा पाडू.
अ, शिकणारे विद्यार्थी का स्पर्धा परीक्षा जे तयारी करणारे जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी रोजगार करा. पंधराशे रुपये देऊन काय होणार? रोजचे पन्नास रुपयामध्ये काय होणार आहे? पन्नास रुपये तर आमच्या इकडे बाया रोजचे खर्रेच खातात.
काही विकास नाही झाला आहे. कोणतीही आली तरी विकास काही होत नाही.
का चिमूर विधानसभेची निवडणूक आहे, काय वाटते यावेळी लोकमत कोणाला असेल?
आता लोकमत काय आपलं स्वतंत्र आहे, आम्ही कोणालाही देऊ शकतो, आम्ही कोणाची बांधीव नाही आहोत.
काय वाटते निवडणुकीबद्दल?
निवडणुकीबद्दल काहीच नाही, त्याचं आहे ते बाबर आहे, आम आमचं मतदानवाल्याचं आहे ते आम आमचं बाबर आहे.
काय वाटते मतदारसंघात विकास झाला?
काही विकास नाही झाला आहे. कोणतीही आली तरी विकास काही होत नाही. पंजाही आला तरी होत नाही, भाजपवाले आले तरी होत नाही. जो आहे तो विकास तोच चालू आहे.
तुम्हाला काय वाटते, बदल नाही पाहिजे की काही असंच चालत राहील?
नाही, आता आम्हाला बदल पाहिजे ना, आम्हाला बदल पाहिजे.
काय वाटतं यावेळी चिमूर विधानसभा मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
लोकमत आता जो कार्य चांगले करत असेल त्याला लोकमत भेटत.
अं, काय वाटतं यावेळी बदल घडेल की अं, पुन्हा बंटी भाऊ?
जो जो गोरगर गोरगरिबापासून शेतकऱ्यांचे कामं जो चांगले करल त्याला मतदान भेटन. लोकांच्या मनामध्ये ज्या भावना आहे ते लोक कसे प्रकट करणार आहे, असे नाही प्रकट कर, मतदानाच्या याच्यातून प्रकट करन. त्या लोकांमध्ये ज्या भावना ज्याच्याविषयी आहे ते मतदान तेव्हाच करन जेव्हा त्याच्या मनामध्ये ज्या भावना असन, ज्या लोकांसाठी कामं केले असन चांगले, तो त्या क्षेत्रातून निवडून येईल. बाकी काहीच नाही.
काय वाटते केंद्र सरकार आणि राज्य सरकारने ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत त्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
आहे, समाधानी आहे ना, चालू आहे ना. आता शेतकऱ्याविषयी बोलावं बाकी.
वाटतं यावेळी चिमूर विधानसभा मतदारसंघात लोकमत कुणाला असेल?
अ, सध्याची राजकीय परिस्थिती पाहता आणि लोकांचा कल पाहता सध्या तर सगळीकडे काँग्रेसचीच हवा दिसत आहे. कारण ह्या क्षेत्रामध्ये जे दहा वर्षामध्ये काम झालेलं आहे त्याच्यावर लोक खुश नाही. ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं आता सध्या तरी सगळीकडे काँग्रेस काँग्रेसच चालू आहे.
काम जाऊ द्या, बहिणीले पंधराशे रुपये दिले महिन्याले, भावाले रोजगार दिला, त्याचं पहा.
बघा, माझा स्वतःचा भाऊ एक मागच्या दहा वर्षामध्ये पु- पुण्याला एम पी एस सी तयारी करत आहे. मला त्याच्या स्व स्वतः त्याचे दुःख माहीत आहे. कारण मागच्या जे महायुतीचं सरकार होतं त्यांनी जागाच काढत नव्हते, काढल्या तरी दहा वीस पंचवीस शंभर. त्यामुळे जे अ, शिकणारे विद्यार्थी का स्पर्धा परीक्षा जे तयारी करणारे जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी रोजगार करा. पंधराशे रुपये देऊन काय होणार? रोजचे पन्नास रुपयामध्ये काय होणार आहे? पन्नास रुपये तर आमच्या इकडे बाया रोजचे खर्रेच खातात, तर ते पन्नास रुपये देऊन कोणता फायदा? त्यांच्या खर्ऱ्याची सोय करून राहिले का सरकार? त्यांना रोजगार द्या, त्यांना हाताला रोजगार द्या. त्याच्यामुळे नाही का रोजगाराची आवश्यकता आहे आणि मुलांना नोकऱ्याची शिक नोकऱ्याची गरज आहे. उच्च शिक्षणामध्ये बघा तुम्ही, एम बी बी एसची आज फी किती भरमसाठ वाढलेली आहे. महागाई एवढी वाढली आहे का? मी जेव्हा डॉक्टर गेलो, जेव्हा की मी कोर्स करत होतो त्यावेळेस किती कमी फीज होती ना, आता एवढी वाढली, एवढी महागाई नाही वाढलेली की ज्याच्यामुळे एवढी फीज वाढेल बा म्हणून. त्याच्यावर कोणाचंच नियंत्रण आहे आणि कोणीच बोलत नाही. बाकी पंधराशे रुपये आणि बाकीचे लाडका भाऊ हे यांना काही फायदा होणार नाही आहे, कारण मेन जनतेचे प्रश्न जे आहेत, रोजगार आहे, शिक्षण आहे, त्याच्यानंतर बाकीच्या ज्या कोणत्या समस्या आहेत ते सगळ्या दुरु दुरुस्त व्हायला पाहिजे.
काय वाटतं राज्यात कुणाचं सरकार बसलं पाहिजे?
जर माझा विच माझा विचार करता आणि लोकांचा जर कल पाहता, मला तर वाटतं की महाविकास आघाडीचं सरकार बसेल असं वाटत आहे.
भाऊ, काय वाटतं यावेळी चिमूर विधानसभा मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
लोकमत यावेळेस महाविकास आघाडीच्या उमेदवारालाच राहील. अमु अनुभवी आहे, त्याच्यानंतर विजन चांगलं आहे, डेव्हलपमेंटचं विजन आहे. आता चिमूर विधानसभेमध्ये जो उहापोहा सुरू आहे, विकास पुरुष विकास पुरुष, रस्ते नाल्या म्हणजे विकास होत नसतो. नसते रस्ते नाल्या तर ग्रामपंचायती बांधतात, हा रेग्युलर डेव्हलपमेंट आहे. डेव्हलपमेंट असं पाहिजे की एज्युकेशन, शिक्षणाच्या सोयीसुविधा पूर्णपणे नाही आहे इथे, आरोग्याच्या सोयीसुविधा नाही आहेत. त्याच्यामुळे विजन यावेळेस महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं चांगलं आहे, अनुभवी आहेत, स्वतः डॉक्टर आहेत, त्याच्यामुळे आणि त्यांनी मोठे मोठे पदं भूषवलेले आहेत इथे. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिलेले आहेत, जिल्हा परिषदचे सदस्य राहिलेले आहे पंधरा वर्ष, ग्रामपंचायतपासून त्यांची सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे यावेळेस विजय निश्चित महाविकास आघाडीच्या उमेदवाराचाच होणार आहे.
काय वाटतं यावेळी मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
ब- बंडेभाऊ भांगडेला आम्ही सहमत पूर्ण आहे आणि बी जे पी केंद्र सरकार आणि राज्य सरकार, आम्ही नितीन गडकरीची माणसं आहोत, देवेंद्र फडणवीसची माणसं आहोत, आम्ही पूर्ण सहमत देऊ त्याला. पण हमी भाव जेव्हा लाडके बहीण ह्या आम्हाला योजनाच नाही पाहिजे. आमचा परिवार आम्ही जगू, फक्त आम्हालाही कापसाचा भाव नीटप्रमाणे आम्हाला दहा हजार हेक्टरी हेक्टरी पाहिजे आणि सोयाबीनवर नाही का सा आठ पाहिजे. बस एवढं आमची मागणी आहे ना. हे तेव्हाच आम्ही सरकार निवडून देऊ, नाही तर आम्ही अन्यथा पाडू, एवढी आमची हे आहे बस.
खरं म्हणजे दहा वर्ष चिमूरच्या जनतेने आमदारांना संधी दिली. त्यांच्याकडून अपेक्षा सुरुवातीला खूप होत्या. शिक्षणाची व्यवस्था सुरुवातीला ते म्हणाले मी K G to P G सुरू करणार आहे, मग खूप मोठा हॉस्पिटल स्वतःचा आणणार आहे. पण प्रत्यक्षात मात्र आमदारांनी या भागामध्ये रोडचे कामं केले, बिल्डिंगा बांधल्या, त्याच्या व्यतिरिक्त काही काम केलं नाही. आणि या ते ते रोडचे कामं पहा, एक एक दोन वर्षामध्ये पूर्ण उघडले गेले आणि त्याच्यातून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या क्षेत्रामध्ये आमदारांनी केला.
आणि ज्या लोकोपयोग ज्या खास मूलभूत सुविधा होत्या त्याच्याकडे कधीही आमदारांनी, चिमूरच्या आमदारांनी लक्ष दिलं नाही. आमचं असं म्हणणं आहे की चिमूरचे आमदार कधीही चिमूरच्या समस्येबाबत विधानसभेमध्ये बोलले नाही. शेतकऱ्यांच्या समस्येबाबत कधीही विधानसभेमध्ये चिमूरचा आमदार बोलला नाही. त्यांनी एकतरी व्हिडिओ दाखवावा, कधीच नाही. शेतकऱ्यांचे भाव पडलेले आहेत, सोयाबीनला भाव नाही, त्यांना त्याशी काही घेणं नाही. कारण इथला इथले जे आमदार महोदय आहेत हे ठेकेदार आहेत, व्यावसायिक आहेत.
अ, भाऊ, काय वाटतं यावेळी चिमूर विधानसभा मतदारसंघात लोकमत कुणाला असेल?
यावर्षीचं लोकमत असं आहे का दहा वर्षापासून या ठिकाणी बी जे पीचं सत्ता चालू आहे. आमदार बंटीभाऊ भांगडिया हे उम इथले आमदार होते आणि आता उमेदवार आहेत. तर या दहा वर्षात ते फक्त विकास विकास म्हणून सर्वकडे चालू आहे, परंतु ॲक्च्युली इकडे कुठलाच विकास झाला नाही. रस्त्याचा विकास म्हणत आहे, पण रस्ते काही व्यवस्थित बनले नाही. अजूनही जे बनले रस्ते ते खराब बनले आहे आणि त्यामुळे जनसामान्याचा सर्व
त्यांचं केंद्रातील सरकार होतं, राज्यातील महायुतीचं सरकार होतं, तरी म्हणता विकास झाला नाही.
विकास ते म्हणतात, परंतु ग्राउंड लेवलवर तसं काही विकास झालेला नाही. त्यामुळे यावेळेस राज्यात परिवर्तनाची लाट आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार नक्की हो- होईल असं मला आशा.
विधानसभा में लोकमत किसको रहेगा?
अ, ये पंजे वालों को, क्योंकि वो आदमी अच्छा है.
क्यों?
उनके वो जो बाकी के लोग हैं ना आमदार के, वो थोड़े अलग टाइप के हैं, उनके वजह से वो तो ढीला होगा.
हाँ, टाइप तो बताओ उनकी कौन सी है?
बोल दो, क्या बोलते हो, केतली अ, क्या चाय से केतली ज़्यादा गर्म है ना.
हाँ,
हाँ, तो वही कारण है ये चिमूर में. नहीं तो वो आमदार अच्छा है लगे, पर वो उनके फोटो के वजह से वो हो जाएगा.
ठीक है, तो फिर हाँ, तो क्या लगता है इस बार बदलाव होगा?
बदलाव बदलाव होगा, बदलाव होगा.
बदलाव के बाद क्या लगता है यहाँ पे क्या होना चाहिए? जो भी कोई नया बदलाव होगा उन्होंने यहाँ पे क्या करना चाहिए?
यहाँ पे जो भी अभी नया जो आमदार आएगा कांग्रेस का और इसका उसका, तो वो लाएगा कुछ ना कुछ, बोला तो उसने वैसा वो करेगा.
यावेळेस नक्कीच शंभर टक्के मी जे फिरतो आहे इथे मागील दहा वर्षापासून बी जे पीचे आमदार आहे आणि त्यांच्यामध्ये तिथे अँटी इन्कम्बन्सी झाली आहे. त्यांचेच कार्यकर्ते त्यांच्यावर बरेच नाराज आहेत आणि डॉक्टर सतीश वारजूरकरसारखा महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. मागे मागच्या इलेक्शनमध्ये त्यांच्याचसोबत टक्कर होती, सात आठ हजारांनी मतांनी ते पडले, परंतु पाच वर्ष त्यांनी खूप जनसंपर्क दांडगा ठेवला, घरोघरी भेटी दिल्या आणि स्वतः ते डॉक्टर आहे, त्याच्यामुळे मतदाराची नाळ ते चांगल्या परिस्थितीने ओळखतात.
की यावेळेस सोयाबीनचा भाव खुलला साडेचार हजार रुपये, पण साडेचार हजार रुपयाने एकाचाही सोयाबीन सोयाबीन खरेदी करण्यात आलेला नाही.
शेतकरी त्याच्या मालाला सोयाबीनचा भाव तर वाढलाच, वाढला नाही, कमी दरात खरेदी केला, पण तेलाचे भाव वाढले. लाडकी बहीण योजना यांनी पंधराशे रुपये दिले, पण तेलाचे भाव चार चाळीस रुपये लिटर प्रमाण जास्त वाढवले. त्याच्यामुळे लाडकी बहीणचा वगैरे काही फरक पडणार नाही.
बरं, काय वाटतं राज्यात अ, कुठलं सरकार बसेल?
शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार बसेल.
यावेळी तुमच्या मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
लोकमत आजच्या डेटमध्ये पंजाकडे जादा जास्त, मतलब पंजाकडे जास्त आहे.
भाजपनं ताकदनं विकास केला म्हणते मतदारसंघात दहा दहा वर्षात.
नाही, पण आता विकास म्हणजे कसा आहे, त्याचं कर्तव्य आहे मनाचा विकास झाला, विकास झाला, विकास झाला, ते जनताला माहीत राहते का विकास होते किंवा नाही होते. आणि जनता जो आहे ते जनता आता यावेळी दाखवून देईल.
पण सरकार आहे केंद्रात सरकार आहे, राज्यातही होतं.
नाही, केंद्राची सरकार राहिली आणि राज्याची सरकार राहिली तर ते जनताला सर्व माहीत आहे का आज जसं मतलब अं, का म्हणतो आपण अं, आज अडीच वर्षात सरकार झालं, आजवरी कोणची योजना नव्हती. आता त्याला वाटलं का बा या पायाची खालची माती घसरली तर म्हणून आता त्याने योजना आणली, लाडकी बहीण, लाडकी बहीण. आता लाडकी बहीण आणली तर त्याच्यामध्ये पुन्हा का केलं का शंभर रुपयाचा फारम पाचशे रुपयावर, तेलाचे भाव, हे ते जनता दाखवते आता जो काही आहे ते.
आजोबा, काय वाटतं यावेळी चिमूर विधानसभा मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
लोकमत आहे पंजाला, काँग्रेसला.
का बरं?
का बरं म्हणजे का आमच्या या भाजप सरकारने आम्हाला शेतकऱ्यांना आम्हाला कोणचंच भ आमचं भलं करण्याचा यांचा उद्देश नाही. सांगणं फक्त आहे, पण भलं करण्याचं काहीच नाही. भावभाजीमध्ये गाळ केली यांनी. आमच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही.